नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
धान उत्पादक जिल्हा अशी ओळख असलेल्या गोंदिया भंडारा जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना लवकरच धान पिकाचे बोनस मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, असे आश्वासन अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी दिले आहे. मागच्या खरीप हंगामात गोंदिया भंडारा जिल्ह्यातील 3 लक्ष शेतकऱ्यांनी धान पिकाची लागवड करीत उत्पादित झालेल्या धान्याची विक्री शासकीय आधारभूत धान्य खरेदी केंद्रावर केली. तर ज्या शेतकऱ्यांनी धान्य विक्रीकरिता शासनाच्या NEML पोर्टलवर नोंदणी केली अशा सर्व धान्य उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून हेक्टरी 20,000 रुपये बोनस दिला जाईल, अशी घोषणा नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. मात्र आज 5 महिने लोटले तरी अद्याप बोनस न मिळाल्याने धान उत्पादक शेतकरी संभ्रमात सापडले असून शेतकऱ्यांनी काळजी करू नका, या महिन्यातच तुम्हाला धानाचे बोनस मिळेल, अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस खासदार प्रफुल्ल पटेल धान उत्पादक शेतकऱ्यांना दिला आहे. येत्या काही दिवसात शेतकरी पुन्हा खरीप हंगामातील धान पिकाच्या लागवडीला सुरुवात करेल. त्यामुळे या महिन्यात तरी धानावर घोषित केलेला बोनस लवकर मिळाला तर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल.
नाही, शेतकऱ्यांना बोनस मिळाला नाही.
धानाचा बोनस 20,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शासनाने निर्णय केला आहे, GR काढला आहे आणि ते पैसे थोड्या दिवसामध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ते पैसे जमा होणार आहे. काही 2, 4, 5 दिवस पुढे मागे झाला त्याचा मतलब हे नाही आहे की लोकांच्या बोनस मिळणार नाही. काही शंका कोणी अशी ठेवू नका आणि 100% जे 20,000 रुपये हेक्टरीप्रमाणे धानाला बोनस जाहीर झालेला आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या मे महिन्यामध्ये जमा होतील.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.